मला आठवतं आहे की आमच्या मुंबईमध्ये ज्यावेळेस मी कार्यरत होतो त्या कालावधीमध्ये ज्यावेळेस रिबेरो साहेब कमिशनर होते मुंबईचे, त्या कालावधीमध्ये तर डान्स बार नवीन चालू झालेले होते आणि या नवीन डान्स बारच्या याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी जात होते.
हं.
आम्हाला त्या ठिकाणी व्ही आय पी ट्रीटमेंट असायची. बार कुठल्याही बारमध्ये गेलं तरी, का तर पोलीस अधिकारी आहे, क्राईमचा असेल तर अजून जास्त त्याला त्या ठिकाणी प्रतिष्ठा मिळत होती. त्यातून काही महिलांचे, मुलींचे त्या अधिकाऱ्यांबरोबर संबंध आले आणि त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये ती डान्स बार डान्सर रिबेरो साहेबांकडे गेली आणि रिबेरो साहेबांकडे जाऊन मग त्यांनी सांगितलं, आम्हाला असा अधिकाऱ्यांनी फसवलेलं आहे, आमचा गुन्हा दाखल करायचा.
हं. हं. हं.
रिबेरो साहेबांनी कनिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून त्यांना त्या अधिकाऱ्याला समजवा, काय करणार आहे बघा, त्यांचं ते गुन्हा दाखल झाला त्याची नोकरी वगैरे जाईल, असं करून कित्येक अधिकाऱ्यांना, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना अशा बार डान्सरबरोबर त्या काळामध्ये लग्न करावं लागले.
हं. लग्न करावं लागलं.
लग्न करावं लागले. आता त्यांना मुलं आहेत, मुलं मोठे झालेले आहेत, ते रिटायर झालेले आहेत, माझ्या ओळखीचे आहेत.
बरं.
आणि त्या काळामध्ये त्या लग्नांना असंच नाव पडलं होतं की रिबेरो मॅरेज.
बरं.
का तर त्यांच्याकडे कंप्लेंट झाल्यानंतर झालेले मॅरेज होते, म्हणून रिबेरो मॅरेज हा असा शब्द पडलेला.